कधी विचार केलाय की एक व्यापारी कंपनी 100 वर्षांहून अधिक काळ एका अख्ख्या देशावर राज्य करते आणि मग अवघ्या एका वर्षात सगळं चित्रच पालटून जातं? 1857चा Uthav म्हणजे काही साधी बंडखोरी नव्हती. तो एक असा भूकंप होता ज्याने ब्रिटिश साम्राज्याचे मूळच हादरून टाकले. याला भारताचा पहिला स्वातंत्र्य संग्राम असं का म्हणतात? चला, आज याचा शोध घेऊया. आजच्या या प्रवासात आपण समजून घेणार आहोत की हा असंतोष नेमका का आणि कसा धुमसत होता, ती पहिली ठिणगी कोणती होती जिने हा वणवा पेटवला, तो देशभर कसा पसरला, यात महाराष्ट्राची भूमिका काय होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या एका घटनेने भारताचं भविष्य कायमचं कसं बदलून टाकलं. तर मग हा ज्वालामुखी एकदम फुटला कसा? नाही, याची सुरुवात अचानक झाली नाही. यामागे होती ईस्ट इंडिया कंपनी विरोधात तब्बल 100 वर्ष साचलेली चीड आणि निराशा. हा असंतोष ना तो तीन पातळ्यांवर होता. एकीकडे ब्रिटिशांनी एकामागून एक भारतीय राज्य गिळायला सुरुवात केली, राजांना त्यांचे हक्क नाकारले. दुसरीकडे शेतकऱ्यांवर इतके कर लादले की त्यांचं जगणंच मुश्किल झालं आणि स्थानिक उद्योगधंदे पार बुडाले. आणि तिसरी सगळ्यात नाजूक गोष्ट म्हणजे लोकांच्या धर्मात आणि त्यांच्या रीतिरिवाजांमध्ये ढवळाढवळ सुरू झाली. त्यामुळे काय झालं की राजापासून सामान्य माणसापर्यंत प्रत्येकजण आतल्या आत धुमसत होता.
पण दारूच्या कोठारावर बसलेल्या या असंतोषाला पेटवण्यासाठी फक्त एका ठिणगीची गरज होती आणि ती ठिणगी पडली एका अगदी अनपेक्षित कारणामुळे.
ती ठिणगी होती सैनिकांना देण्यात आलेली एक नवीन प्रकारची काडतुसं. बाजारात अफवा पसरली की या एनफिल्ड रायफलच्या काडतुसांना गाय आणि डुकराच्या चरबीचं आवरण आहे. आणि गंमत म्हणजे ही काडतुसं बंदुकीत भरण्याआधी दातांनी तोडावी लागत होती. आता बघा, हिंदू सैनिकांसाठी गाय पवित्र तर मुस्लिम सैनिकांसाठी डुक्कर निषिद्ध. हा तर त्यांच्या श्रद्धेवर केलेला थेट हल्लाच होता. या एका गोष्टीमुळे हिंदू आणि मुस्लिम सैनिक पहिल्यांदाच एकत्र आले, त्यांच्याच ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या विरोधात. हा वाद किती पेटला होता हे त्यावेळच्या कागदपत्रांवरून अगदी स्पष्ट दिसतंय. सैनिकांसाठी तो फक्त एक आदेश नव्हता, तर त्यांच्या धर्माचा सरळ सरळ अपमान होता. आणि मग आला तो दिवस, 29 मार्च 1857. बॅरकपूरच्या छावणीत मंगल पांडे नावाच्या एका शिपायाचा संयम सुटला. त्यांनी थेट ब्रिटिश अधिकाऱ्यांवर हल्ला चढवला. त्यांना पकडलं गेलं, फाशीही झाली, पण ते या लढ्याचे पहिले शहीद ठरले. त्यांच्या बलिदानाने क्रांतीची आग अक्षरशः पेटवली.
यानंतर तर घटना वेगाने घडायला लागल्या. मार्चमध्ये मंगल पांडेंचं बलिदान झालं आणि अवघ्या 2 महिन्यातच 10 मे रोजी मेरठमधल्या सैनिकांनी उघड उघड बंड पुकारलं. त्यांनी आपल्या साथीदारांची तुरुंगातून सुटका केली आणि दिल्ली चलोचा नारा देत थेट दिल्लीकडे कूच केली. इथूनच खऱ्या अर्थाने युद्धाला तोंड फुटलं.
मेरठमध्ये पेटलेली ही आग आता थांबणार नव्हती. ती एका वणव्यासारखी पसरणार होती. बघता बघता उत्तर आणि मध्य भारताचा खूप मोठा भाग या क्रांतीच्या ज्वालांमध्ये सामील झाला. दिल्लीत पोहोचून बंडखोरांनी एक खूप हुशारीची चाल खेळली. त्यांनी वृद्ध मुघल सम्राट बहादूर शाह जफर यांना हिंदुस्तानचा सम्राट म्हणून घोषित केलं.
खरं तर ते फक्त नाममात्र नेते होते, पण त्यांच्या नावाने संपूर्ण देशाला एकत्र येण्यासाठी एक सिम्बॉल, एक प्रतीक मिळालं.
पण ही लढाई फक्त दिल्लीपुरती मर्यादित नव्हती. कानपूरमध्ये नानासाहेब पेशव्यांनी धुरा सांभाळली, लखनौमध्ये बेगम हजरत महल यांनी नेतृत्व केलं, तर बिहारमध्ये 80 वर्षांचे कुंवर सिंग हातात तलवार घेऊन उभे राहिले. आणि हो, झाशीमध्ये राणी लक्ष्मीबाईंनी शौर्याची एक अशी गाथा लिहिली जी अजरामर झाली.
या सगळ्यांमध्ये झाशीच्या राणी लक्ष्मीबाई म्हणजे शौर्याचं प्रतीकच बनल्या. मेरी झांसी नहीं दूंगी ही त्यांची घोषणा अनेकांसाठी प्रेरणा बनली. सावरकरांसारख्या इतिहासकारांनी त्यांच्या शौर्याचं जे वर्णन केलंय, त्यातून त्यांची अफाट नेतृत्व क्षमता दिसून येते.
आणि म्हणूनच तर म्हणतात ना, खूब लढी मर्दानी वो तो झाशीवाली राणी थी. या ओळी ऐकल्यावर आजही अंगावर अक्षरशः काटा येतो. त्यांचं शौर्य आणि बलिदान इतिहासात कायमचं कोरलं गेलंय.
आता अनेकांना असं वाटतं की हा लढा फक्त उत्तर भारतातच झाला, पण तसं अजिबात नाहीये. या वणव्याच्या ज्वाला महाराष्ट्रापर्यंतही पोचल्या होत्या आणि इथलं योगदानही तितकंच महत्वाचं होतं.
महाराष्ट्रातही लहान मोठी संस्थानं असतील किंवा अगदी आदिवासी समाज, अनेकांनी ब्रिटिशांविरुद्ध शस्त्र उचललं होतं. ही लढाई फक्त शिपायांपुरती राहिली नव्हती, तर ती सर्वसामान्यांशी लढाई झाली होती.
उदाहरण घ्यायचं झालं तर कोल्हापुरात शिपायांनी बंड केलं, तर नरगुंदच्या राजांनी ब्रिटिशांना थेट आव्हान दिलं. खानदेशातल्या भिल्ल आणि कोळी समाजाने तर भागोजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली गनिमी काव्याने ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं. यावरूनच दिसतं की प्रतिकाराची भावना सगळीकडे पसरली होती.
बरं, इतका मोठा संघर्ष झाला, इतके लोक लढले, बलिदान दिलं, पण मग पुढे काय? या उठावाचा परिणाम काय झाला आणि तो आपल्यासाठी नेमका कोणता वारसा सोडून गेला?
याचं साधं सरळ उत्तर म्हणजे ब्रिटिशांनी हा उठाव अत्यंत क्रूरपणे चिरडून काढला. प्रचंड सैन्यबळ वापरून, गावांच्या गावं जाळून आणि हजारो लोकांना फासावर लटकवून त्यांनी हा उठाव दडपून टाकला.
पण या दडपशाहीचा एक असा परिणाम झाला ज्याची ब्रिटिशांनी कल्पनाही केली नसेल. ब्रिटिश सरकारला हे कळून चुकलं की एका व्यापारी कंपनीच्या हातात भारतासारखा देश ठेवणं आता धोकादायक आहे. म्हणून ईस्ट इंडिया कंपनीची राजवट संपली आणि 1858मध्ये भारताचा कारभार थेट ब्रिटिश राणीच्या नियंत्रणाखाली आला. म्हणजे एका कंपनीचं राज्य संपलं आणि एका खऱ्या खऱ्या साम्राज्याचं राज्य सुरू झालं.
मग प्रश्न उरतो की हा उठाव अयशस्वी ठरला का? लष्करीदृष्ट्या बघितलं तर हो, पण त्याचा वारसा खूप मोठा आहे. ह्याच उठावामुळे कंपनीचं राज्य संपलं. याच उठावाने पहिल्यांदाच वेगवेगळ्या प्रांतांच्या लोकांना आपण भारतीय आहोत या भावनेने एकत्र आणलं आणि ह्याच उठावाने पुढच्या 90 वर्षांच्या स्वातंत्र्य लढ्याची पायाभरणी केली. म्हणूनच हा प्रश्न आजही महत्वाचा आहे. 1857चा उठाव शस्त्रबळाने दाबला गेला, पण ज्या उठावाने एका बलाढ्य कंपनीचं राज्य संपवलं आणि एका नव्या राष्ट्राच्या निर्मितीची बीजं पेरली, तो उठाव खरंच अयशस्वी होता का, यावर विचार करायलाच हवा.